अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा गाळप हंगाम 2024-25 साठीच्या मिल रोलर पूजनाचा कार्यक्रम हरिभक्तपरायण भगवंत महाराज चव्हाण माळखांबीकर यांच्या शुभहस्ते व कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना हरिभक्तपरायण भगवंत महाराज चव्हाण यांनी चेअरमन अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाची प्रशंसा करीत 2 वर्षापासून बंद असलेला कारखाना त्यांच्या नेतृत्वात उत्तम प्रकारे चालवित आहेत व यापुढेही कारखान्याच्या सभासदांना न्याय देतील असा विश्वास व्यक्त केला. तर यावेळी बोलताना चेअरमन अभिजित पाटील म्हणाले की श्री विठ्ठल कारखाना चालू झाल्यामुळे शेतकऱ्यांचा ऊस वेळेत गाळप होऊन त्याचा आर्थिक फायदा शेतकऱ्यांना झालाय. कारखान्याची आर्थिक परिस्थिती कमकुवत असताना सुद्धा आपण जिल्ह्यात सर्वात जास्त दर देऊन आपण जिल्ह्यात ऊस दराची स्पर्धा निर्माण झाली, याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांना अधिकचा आर्थिक लाभ मिळतो आहे. NCDC कडून कारखान्यास कर्ज मंजूर झाल्यानं थकीत असलेली ऊस बिले, तोडणी वाहतूकदार यांची बिले पूर्णतः अदा केली आहेत. सेवानिवृत्त कर्मचारी व मयत कर्मचारी यांचे फायनल पेमेंट अदा करण्यात येणार आहे. कारखान्याची ऑफ सीझनमधील दुसरी व देखभालीची कामे प्रगतीपथावर असून गळीत हंगामामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत या दृष्टीनं सर्व खाते प्रमुखांनी कामकाज करून घ्यावं असा सूचना देऊन कारखाना वेळेवर चालू करण्यासाठी प्रयत्नशील राहावं. तसंच येत्या गळीत हंगामात 10,000 प्रति मेट्रिक टनाने कारखाना चालवून जास्तीत जास्त गाळप करण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे. कारखान्याकडे इथेनॉल निर्मितीचा प्रकल्प नाही, त्यामुळे आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे 1 लाख लिटर प्रतिदिन क्षमतेचा इथेनॉल प्रकल्प डिस्टलरीची उत्पादन क्षमता वाढवून 1 लाख लिटर करण्याचा मानस असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. आपण माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासास पात्र राहून मी सदैव आपल्या सेवेसाठी तयार असल्याचं त्यांनी सांगितलं. सदर कार्यक्रम प्रसंगी दत्तानाना नागने, रामनाना वाघ, YG Bhosale यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कारखान्याचे संचालक तुकाराम म्हस्के, सर्व सूत्रसंचालन नितीन पवार ऊस पुरवठा अधिकारी यांनी केलं. सदर प्रसंगी स्वेरी कॉलेजचे संस्थापक सचिव श्री BP Ronge sir, कारखान्याचे व्हाईस चेअरमन सौ प्रेमलता रोंगे यांच्यासह कारखान्याचे संचालक, कार्यकारी संचालक व सभासद तसेच कर्मचारी उपस्थित होते.
यंदा आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार, पुढल्या वर्षी लागल सुराला. पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण 10,000 जाऊ. डिसेंबर 12 आणि 14,000 गाळप करायची आपली भूमिका आहे. काही अडचणी येतील पण त्यातनं मार्ग काढू. नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त करू. नशीब आपलं जोरावर आहे. नशीब जोरावर कसं आहे बघा, जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण 3,000 दिला, ह्या हंगामात आपण तिथे मे मध्ये जाहीर केलं की 3,500 देणार. आज देशात एक नंबर आहे म्हणली आहे 3600 देतो, मग आता 3500 रुपये देणार म्हणून भूमिका घेतली.